खूप लोक म्हणतात, इतके वर्षापासून आम्ही नोकरी केली, इतक्या वर्षापासून आम्ही संसार केला, इतक्या वर्षापासून आम्ही सांभाळलं, इतक्या वर्षापासून आम्ही हे सगळं वाढवलं. आता परमार्थासुद्धा काही लोक म्हणतात, इतक्या वर्षापासून आम्ही परमार्थ करतोय, इतक्या वर्षापासून आम्ही हा नियम सांभाळला. कसं असतं माहिती आहे का, कोणत्याही क्रियेमध्ये किंवा गोष्टीमध्ये किती वर्षापासून करतो हे महत्त्वाचं नसतं. महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, की तुम्ही इतक्या वर्षामध्ये ते कशा पद्धतीनं केलंय हे महत्त्वाचं असतं. संसार किती केला याला महत्त्व नसतं, संसार कसा केला याला महत्त्व असतं. परमार्थ किती वर्ष केला याला महत्त्व नसतं, परमार्थ कसा केला याला महत्त्व असतं. किती वेळा परमात्म्यामध्ये त्या पांडुरंगाबद्दल प्रेम निर्माण झालं हे महत्त्वाचं असतं.